गणित दिलेलं बघा, एका दुकानदाराने 15 शर्ट ₹2,340ला विकल्यावर ₹60 तोटा झाला, तर प्रत्येक शर्टची खरेदी किंमत किती? तर सर्वप्रथम ट्रिक्सने याला सॉल्व्ह करूया. तर जी विक्री किंमत आहे 2340, ह्याच्यामध्ये तोटा ॲड केल्यावर आपल्याला एकूण खरेदी किंमत भेटेल, म्हणजे 15 शर्टासाठी जी येईल 2400. 2400ला मी 24 गुणीला 100ही लिहू शकतो, भागीला एकूण शर्ट पडले होते 15, तर प्रत्येक शर्टची खरेदी किंमत काढण्यासाठी भागीला 15 केलेला आहे. 5 त्रिक 15, 5 दुनी 10, 3 8 24, 8 दुनी 16, 160 रुपये ही काय झाली प्रत्येक शर्टची खरेदी किंमत झाली. आता याच्यानंतर आपण कन्सेप्टने समजून घेऊ या गोष्टी कशा होतात. ठीक आहे, कन्सेप्ट, खरेदी, विक्री, तोटा, विक्री किंमत. ठीक आहे, समजा मी खरेदी केली, एखादी गोष्ट घेतली 10 रुपयाची आणि आता ती 10 रुपये खूप दिवस झाले किंवा मला असं कळतं की ही गोष्ट विकल्या जात नाही, तर मी काय करतो की 10 रुपयात ही गोष्ट जात नाही तर मी ह्याची किंमत कमी करतो. म्हणजे मी विकतो याला 8 रुपयाने, 8 रुपयाने विकतो म्हणजे मी काय करत आहे, 2 रुपयाचा तोटा सहन करत आहे, म्हणजे खरेदी किमतीपेक्षा कमी किमतीत विकत आहे, म्हणजे तोटा सहन करत आहे. मग 10मधनं 2 वजा केला, तोटा जर मायनस केला तर ही माझी काय होणार आहे, विक्री किंमत. ठीक आहे, परत एकदा लक्षात घ्या की खरेदी किंमत माझी 10 आहे, म्हणजे मी दुकानदार आहे असं समजा आणि मी ती गोष्ट घेतली 10 रुपयाला, मी विकताना 2 रुपये तोटा घेतला, म्हणजेच काय की मी ती गोष्ट 2 रुपये कमी करून विकली, मग माझी विक्री किंमत किती झाली, 8 रुपये. म्हणजे 10मधनं 2 वजा केले तर 8 रुपये येतात. जर ह्याच्याच उलट तोटा आणि विक्री तुम्हाला माहिती असतील, विक्री आणि तोटा जर माहिती असतील तर तुम्ही काय करू शकता की विक्री किंमत आहे त्याच्यामध्ये तोटा ॲड केला की तुम्हाला काय भेटणार आहे, खरेदी किंमत. म्हणजे जो विक्री किंमत आहे 8 रुपये, तोच तोटा ॲड केला त्याच्यामध्ये 2 रुपये, तर तुम्हाला खरेदी किंमत भेटेल. ह्याच्याच उलट नफा जर असेल तर त्याच्या उलट कन्सेप्ट होते. कसं बघा, समजा 10 रुपयाची गोष्ट आहे आणि त्याला खूप डिमांड आली, मला वाटलं का त्याच्यावरती पैसे काढू शकतो, मी जास्त पैसा कमवू शकतो आणि मी त्याच्यावरती 3 रुपये नफा करायचा प्रयत्न ठरवला की मला ह्या 10 रुपयाची खरेदी आहे, मी काहीतरी पेन घेतला आणि मला तो 13 रुपयाला विकायचा आहे, मी 3 रुपयाचा नफा ठेवला तर 3 रुपये नफा झाला, म्हणजे 10 प्लस खरेदी प्लस नफा माझी विक्री किंमत होणार आहे. तर ह्याच्याच उलट विक्रीतून नफा जर मी मायनस केला तर आपल्याला काय भेटते, खरेदी किंमत. बघा, ज्या कंडिशनमध्ये तोटा असेल तर विक्री किमतीमध्ये ॲड केल्यावर तुम्हाला खरेदी किंमत भेटते. मग आपल्याला इथे विक्री किंमत किती होती, सध्या विसरून जा की 15 शर्ट आहे. समजा तुमची विक्री होती 2340, ह्याच्यामध्ये तुमचा तोटा होता 60 रुपयाचा, तर तुमची एकूण खरेदी किंमत किती झाली, 2400. या दोघांची बेरीज जर आपण केली तर ती किती होते, 2400 होते.
मग ही खरेदी किंमत एकूण 15 शर्टसाठी आहे. 15 शर्टसाठी 15 शर्टची खरेदी किंमत 2400 आहे. मग एका शर्टची खरेदी किंमत किती? मग हा जो 15 आहे इकडे भागाकारात जात असतो, 2400 भागीला 15. आता डायरेक्ट तुम्ही इथे भाग दिला तरी चालेल. 15 एक 15, खाली किती उरणार आहे? इथे उरतील 9, 15 सखी 90 आणि हा 0, 160 रुपीज. काही विद्यार्थ्यांना असं सोपं पडू शकतं, काही विद्यार्थ्यांना ज्यांचं कॅल्क्युलेशन माझ्यासारखं स्लो आहे त्यांनी काय करायचं, 24ला 2400 म्हणजे काय, 24 गुणिला 100 भागीला 15. आता इथे भाग देणं सोपं पडतं. 5 त्रिक 15 आणि 5 दोन्ही 10 हे 20 झाले, 8 त्रिक 24, 8 गुणिला 20 किती होतील, 160 रुपीज. ठीक आहे, तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही ही गणित सॉल्व्ह करू शकता. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकाच महिन्यात हा कोर्स संपू शकता. म्हणजे 59 रुपयातच तुम्ही कोर्स संपू शकता. त्यामध्ये 90+ व्हिडिओज अवेलेबल आहेत. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.